नमस्कार. इंद्र दरबारात नाचणाऱ्या ज्या नर्तकी आहेत, रंभा आणि उर्वशी, तुम्ही अनेकांनी त्यांचं नाव ऐकलं असेल, बघितलं कोणीच नाही अजून, पण मात्र ऐकलं आहे. त्यांच्या सौंदर्याची चर्चा पण खूप ऐकली. हां, त्या खूप सुंदर आहेत, नखशिखांत असं सगळेजण सांगतात. हां, असं आपल्या कल्पनेतनं सगळेजण सांगत असतात. पण मात्र इंद्रदरबारातल्या ज्या रंभा आणि उर्वशी आहेत ते नखशिखांत सुंदर असल्या तरी त्यांची ओळख इंद्राला खुश करण्यासाठी असलेल्या महिला, त्या दरबारात पुरुषांच्या करमणुकीसाठी असलेल्या महिला, पुरुषांच्या डोळ्याचं पारणं फिटावं यासाठी असलेल्या महिला, एवढीच त्यांची ओळख आहे. सरस्वतीची मात्र एक वेगळी आयडेंटिटी आहे. बुद्धीचं दैवत म्हणून तिला ओळखलं जातं, बुद्धीचं दैवत म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं. तर आपली ओळख एवढीच आपल्याला ठेवायची का? शरीर म्हणून विचार केला, शरीर स्वतःचं सजवत राहिलो तर कदाचित एवढाच विचार होईल. आपण फक्त मादी आहोत का? आणि बुद्धीचा विचार केला, बौद्धिक सौंदर्य म्हणून स्वतःचा विचार केला, स्वतःचं बौद्धिक बौद्धिक सौंदर्य वाढवण्यासाठीचा प्रयत्न केला तर फक्त मादी न राहता माणूस होता येईल, बुद्धिवान माणूस. तर याच्यासाठी प्रयत्न करा. तुम्हाला कोणती आयडेंटिटी तुमची पाहिजे? पुरुषांच्या करमणुकीचं साधन की स्वतःच्या हिमतीवर लढणारी खंबीर माणूस, बाई माणूस, याचा विचार करा.